दीड महिन्यांपूर्वी राज ठाकरेंनी एका इंटरव्ह्यूमधून उद्धव ठाकरेंना युतीसाठी टाळी दिली. तेव्हापासून तीच घासून गुळगुळीत झालेली चर्चा पुन्हा सुरू झाली, ठाकरे बंधू एकत्र येण्याची. मग राज ठाकरेंच्या हाकेला उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळे आता ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची युती होणार, महायुतीला मोठा फटका बसणार असं बोलायला सुरुवात झाली. पण त्यानंतर ठाकरे बंधू परदेशी गेले आणि या चर्चा हवेत विरल्या. आता गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्याला कारण म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेकडून येणारी वक्तव्य. आम्ही राज ठाकरेंना सकारात्मक प्रतिसाद दिलाय, आता आम्ही त्यांच्या उत्तराची वाट बघतोय असं संजय राऊत यांनी सांगितलं. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनीही उद्धव ठाकरेंची भूमिका सांगितली. आपल्याकडून काहीच प्रश्न नाही, आता निर्णय त्यांना घ्यायचा आहे असं उद्धव ठाकरेंनी सांगितल्याचं सुषमा अंधारे म्हणाल्या. त्यातच आदित्य ठाकरेंनीही युतीच्या चर्चांना दुजोरा दिला. महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही कोणत्याही पक्षाबरोबर एकत्र येण्यास तयार आहोत, म्हणूनच आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला साथ घातल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलं. आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून येणाऱ्या या प्रतिक्रियांमुळे ठाकरे गट मनसेसोबत युतीसाठी आग्रही असल्याचं दिसून येतंय. पण त्याचवेळी राज ठाकरे किंवा त्यांच्या मनसेकडून मात्र युतीबाबत कोणती स्पष्ट भूमिका घेतली जात नाही. युतीबद्दल वक्तव्य करणं टाळा असे आदेश पक्षाकडून मनसे पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्याचंही बोललं जात आहे. तर राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे यांनी याबाबत बोलताना त्यांनी एकमेकांना फोन करावा, दोघांकडे एकमेकांचे नंबर आहेत. राज ठाकरेंची जी इच्छा असेल तीच माझी इच्छा, पुढाकार कोणी घ्यावा हे त्यांनी ठरवावं, आम्ही बोलून काही उपयोग नाही असं अमित ठाकरे म्हणाले. तर मनसे सध्या सावधपणे पावलं टाकत असल्याचं मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सांगितलं. त्यामुळं ज्या राज ठाकरेंमुळं युतीच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या होत्या तेच राज ठाकरे आता याबद्दल निर्णय घ्यायला वेळ का लावतायत? मनसेकडून युतीच्या टाळीचा हात अजूनही हवेतच काय, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. राज ठाकरेंनी युतीचा निर्णय वेटिंगवर ठेवण्याचं पहिलं कारण म्हणजे जुने अनुभव. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी माध्यमांशी बोलताना एक विधान केलं. दोन हजार सतरा आणि दोन हजार चौदा साली आमचा अनुभव वाईट असल्यानं आम्ही आमची पावलं शांतपणे आणि सावधपणे टाकतोय. राज ठाकरे येत्या काही दिवसांमध्ये भूमिका घेतील. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही प्रत्येक मराठी माणसाची इच्छा आहे, तशीच आमची इच्छा आहे. साहेब सकारात्मक आहेत. महाराष्ट्राची भावना राजसाहेबांपर्यंत पोहोचली आहे. फक्त आम्ही जुन्या अनुभवांमुळे घाबरत आहोत असं अविनाश जाधव यांनी म्हटलं. आता दोन हजार चौदाला नक्की काय घडलं होतं ते बघूयात. दोन हजार चौदाला शिवसेना भाजप युती होती. त्यावेळच्या मोदी लाटेत राज्यातही शिवसेना भाजपला लोकसभेत मोठं यश आलं होतं. पण विधानसभेआधी जागा वाटपावरून मतभेद झाले आणि शिवसेना भाजपनं विधानसभा स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. आता त्यावेळी देशभरात मोदींची हवा असल्यामुळं भाजपला राज्यात जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा विश्वास होता. पण उद्धव ठाकरेंना मात्र आपली ताकद दाखवून द्यायची होती. त्यातच मनसेचा मराठी अस्मितेचा झेंडा त्यावेळी जोरदार फडकत असल्यामुळं मराठी मतांमध्ये फाटाफूट होण्याची भीती शिवसेनेला होती. तेव्हा उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना फोन केला. आपण एकत्र यायला हवं असं त्यांनी सांगितलं. त्यावेळी राज ठाकरेंनीही सकारात्मक भूमिका घेतली होती. त्यांनी मनसेच्या प्रमुख नेत्यांना बोलवून मातोश्रीवरून फोन आलाय, आपल्याला एकत्र यावं लागेल असं सांगितलं. मनसेच्या नेत्यांनीही त्यासाठी तयारी दर्शवली. मनसेकडून एबी फॉर्मचं वाटपही थांबवण्यात आलं होतं. शेवटच्या क्षणापर्यंत मनसेकडून वाट बघण्यात आली, पण त्यानंतर उद्धव ठाकरेंकडून परत कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं राज ठाकरे आणि मनसेच्या नेत्यांमध्ये आपली फसवणूक झाल्याची भावना निर्माण झाली. त्यावेळी मनसेला विधानसभेत मोठ्या अपयशालाही सामोरं जावं लागलं. दोन हजार सतराला मुंबई महापालिकांच्या निवडणुकीआधी मनसेतर्फे राज ठाकरेंचे अत्यंत विश्वासू बाळा नांदगावकर हे युतीचा प्रस्ताव घेऊन मातोश्रीवर गेले होते. शिवसेना आणि मनसेनं एकत्र यावं, मुंबईच्या हितासाठी आणि मराठी माणसांसाठी दोन्ही भाऊ एकत्र येणं गरजेचं आहे. तुम्ही मोठे भाऊ व्हा, आम्ही छोटे भाऊ होतो, असं प्रपोजल त्यावेळी बाळा नांदगावकरांनी शिवसेनेला दिलं होतं. मनसेकडून युतीसाठी त्यावेळी कुठलीही अट ठेवण्यात आली नव्हती. लहान भाऊ म्हणून ज्या जागा तुम्ही द्याल त्या आम्हाला मान्य असतील अशी त्यावेळी मनसेची भूमिका होती. राज ठाकरे उद्धव ठाकरेंशी बोलायला प्रसंगी स्वतः मातोश्रीवर जायला तयार होते असंही त्यावेळी बाळा नांदगावकरांनी सांगितलं होतं. तेव्हा सुभाष देसाई, अनिल देसाई, अनिल परब, मिलिंद नार्वेकर अशा नेत्यांनी युतीचा प्रस्ताव उद्धव ठाकरेंपुढे ठेवण्याचं आश्वासन बाळा नांदगावकरांना दिलं होतं. पण युतीसाठी कुठल्याही पक्षाकडून प्रस्ताव आलेला नाही, कोणाशीही युती करण्याचा विचार नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतची युती त्यावेळी झिडकारली होती. या उलट बाळा नांदगावकरांना शिवसेनेत येण्याची ऑफर उद्धव ठाकरेंनी दिल्याचा गौप्यस्फोट नांदगावकरांनी केला होता. त्यावेळी मुंबई महापालिकेत शिवसेनेला भाजपनं तगडी टक्कर दिली होती. शिवसेनेचे चौऱ्याऐंशी तर भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक आणि मनसेचे सात नगरसेवक निवडून आले होते. तेव्हा मुंबई महापालिकेत सत्तेसाठी भाजपच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. त्यामुळं आपलं संख्याबळ वाढवून सत्ता कायम ठेवण्यासाठी शिवसेनेनं मनसेचे सात पैकी सहा नगरसेवक फोडले. त्यामुळं मुंबई महापालिकेत शिवसेनेची सत्ता आली. तेव्हा उद्धव ठाकरेंनी आपल्या भावाच्या पाठीत खंजीर खुपसल्याची टीका करण्यात आली होती. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आलेल्या या जुन्या अनुभवांची सल आजही मनसेच्या मनात कायम आहे. त्यामुळंच आता मनसेकडून युतीसाठी सावध पावलं उचलण्यात येत असल्याचं सांगितलं जात आहे. राज ठाकरेंनी युतीचा निर्णय वेटिंगवर ठेवण्याचं दुसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंच्या अटी. राज ठाकरेंनी मुलाखतीत महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी आमच्यातले वाद क्षुल्लक असल्याचं म्हटलं होतं. त्याबाबत बोलताना माझे कोणाशीही वाद नव्हते, असतील ते मिटवले असं म्हणत उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला.
पण त्यासोबतच उद्धव ठाकरेंनी एक अटही ठेवली होती. महाराष्ट्र हिताच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत करणार नाही, त्याला मी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत करणार नाही, पंक्तीला बसवणार नाही, हे आधी ठरवा आणि मगच महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा, असं उद्धव ठाकरे अप्रत्यक्षपणे राज ठाकरेंना म्हणाले होते. पण आजवरचा इतिहास बघितला तर राज ठाकरेंचे राजकीय मतभेद असले तरी सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले संबंध राहिलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंच्या भेटीगाठी सुद्धा घेतल्या होत्या. त्यामुळं उद्धव ठाकरेंची अट स्वीकारली तर राज ठाकरेंचे वैयक्तिक संबंध बिघडण्याची शक्यता आहे. तसंच उद्धव ठाकरेंच्या अटी स्वीकारून राज ठाकरेंनी युती करणं ही त्यांची सगळ्यात मोठी राजकीय कोंडी ठरू शकते. स्थापनेपासून राज ठाकरेंनी कायमच आपला पक्ष आपल्या हिमतीवर चालवला आणि वाढवला. अपयश आलं, भाजप आणि महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला तरी थेट पंतप्रधान मोदींसमोर जाहीर सभेत आपल्या मागण्या ठामपणे मांडल्या. मनसेचं कल्चरच खळखट्याचं असल्यामुळं दुसऱ्यांच्या अटीशर्तींप्रमाणे वागणं राज ठाकरे आणि त्यांच्या मनसैनिकांना कितपत मान्य होईल हा प्रश्न आहे. यामुळं मनसेच्या शैलीलाच तडा जाऊन ठाकरेंच्या शिवसेनेकडून भविष्यात मर्यादा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राज ठाकरेंची मनसे आपली ओळख हरवून बसून उद्धव ठाकरेंचा पूरक पक्ष म्हणूनच मनसेकडे पाहिलं जाऊ शकतं. त्यामुळंच राज ठाकरे युतीबाबत स्पष्ट भूमिका घेत नसल्याचं सांगितलं जातं. राज ठाकरे युतीबाबत सावध पावलं उचलतायत असं म्हणण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मवियाबाबत उद्धव ठाकरेंचं तळ्यात मळ्यात. विधानसभेत मवियातल्या तिन्ही प्रमुख पक्षांना अपयश आलं, पण तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमुळं आपल्याला फटका बसल्याची भावना उद्धव ठाकरेंचे नेते आणि कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली. तेव्हा मवियातून बाहेर पडण्याची मागणी ठाकरेंच्या नेत्यांकडून होत होती. त्यावर संजय राऊत यांनी आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहोत, आम्हाला एकदा आजमावून बघायचंच आहे, आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे असं राऊतांनी म्हटलं होतं. पण राऊतांच्या या घोषणेला पाच महिने होत आले तरी उद्धव ठाकरेंनी मात्र याबाबत कोणतीही भूमिका जाहीर केली नाही. त्यामुळं ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार यावर अजूनपर्यंत शिक्कामोर्तब झालेलं नाही. आता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडले नाहीत तर त्यांच्यासोबत युती करणं राज ठाकरेंसाठी अडचणीचं ठरू शकतं. गेल्या काही वर्षांपासून राज ठाकरेंवर त्यांच्या बदलत्या भूमिकांमुळे सातत्यानं टीका होत आली आहे. राज ठाकरेंचं उद्धव ठाकरेंसोबत जाणं हे जनतेला संयुक्तिक वाटू शकतं, पण ते महाविकास आघाडीत असताना त्यांच्यासोबत युती केली तर ती अप्रत्यक्षपणे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबतचीच युती ठरेल. या दोन पक्षांच्या विरोधातच राज ठाकरेंचं आजवरचं राजकारण राहिलंय. गेल्या काही वर्षात राज ठाकरेंनी आपली आक्रमक हिंदुत्ववादी भूमिकाही पुढे आणली आहे. असं असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत अप्रत्यक्ष हातमिळवणी करणं हे मनसेच्या मतदारांना पटणं कठीण आहे. यामुळं राज ठाकरेंच्या भूमिका बदलाचा मुद्दा महायुतीकडून जास्त हायलाईट केला जाऊ शकतो. यामुळंच उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत असताना त्यांच्यासोबत जाणं हे मनसेसाठी फायद्याऐवजी तोट्याचंच ठरू शकतं.
ह्याच कारणांमुळं उद्धव ठाकरेंची शिवसेना मनसेसोबत युतीसाठी आग्रही असली तरी राज ठाकरेंनी मात्र सावध पवित्रा घेतल्याचं सांगितलं जातं. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू खरंच एकत्र येतील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.